मित्रांनो, देशाच्या राजकारणात खळबळ उडून देणारी बातमी समोर येऊ लागली आहे. संपूर्ण शिंदे गट भाजपात विलीन, राहुल नार्वेकरांचा सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, पडद्याआड भाजपच्या सर्वात मोठ्या हालचाली, भाजपचा बी प्लॅन रेडी. मित्रांनो, बातमी जाणूया सविस्तर, पडद्याच्या मागे नेमकं चाललं आहे काय? सध्या शिवसेना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांच्या संबंधामधली सर्वात मोठी सुनावणी दहा जानेवारीच्या अगोदर निकाल लागणार आहे. तत्पूर्वी सध्या भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये सर्वात मोठी व्यूहरचना आखली जात आहे. शिंदे गट अपात्र होणार ही आता याची भाजपला चुणचुण लागली आहे. याचमुळे भारतीय जनता पार्टीने आपले पत्ते खोलण्यास आता सुरुवात केली आहे. एकंदरीत भारतीय जनता पार्टी संपूर्ण शिंदेगटाला अपात्र करण्याच्याच बाजूने उतरल्याचं चित्र आहे. यामुळे शिंदेगट जर अपात्र झाला तर त्या अगोदर संपूर्ण शिंदेगट भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करून घ्यायचा असा भारतीय जनता पार्टीने बी प्लॅन ठरवला आहे. या प्लॅनच्या अंतर्गत संपूर्ण शिंदेगट अपात्र होण्याच्या अगोदर चाळीसच्या चाळीस आमदार बी जे पीमध्ये सामील होतील आणि भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढण्यास त्यांना राजी व्हावं लागेल. या सूत्राद्वारे सध्या राज्याच्या राजकारणात या पडद्यामागे हालचाली घडत आहेत हे चित्र आता सगळीकडे दिसू लागले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.